नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
बघताय काय? त्या बालिकेच्या कुटुंबाला न्याय, त्या बालिकेच्या कुटुंबाला न्याय. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशी. बालिकेवरती खून, बालिकेचा खून करून अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी. बघताय काय? बघताय काय?
करजगी तालुका जत येथे एका चार वर्षीय चिमुकलीवर अमानुषपणे अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ विट्यात सर्वपक्षीय मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अचानक एक महिला भडकली. पाहूयात काय घडलं.
मंगळवार दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चा काढून सर्व दुकाने बंद ठेवून व सर्व समाज घटकातील नागरिकांनी धडक मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केलेले आहे. तरी या प्रकरणातील आरोपी कठोरातील कठोर शिक्षा मिळावी, जेणेकरून अशा प्रकारचे दुष्कृत्य करण्याचे धाडस कोणीही करणार नाही. त्यामुळे या आंदोलनासाठी व बंदसाठी माझा जाहीर पाठिंबा आहे. आपला सुहास अनिलराव बाबर.
जतमध्ये जी घटना घडली ते माणुसकीला एकदम हळवळून करून टाकणारे, एका छोट्याशा मुलीला जिने हे जग सुद्धा बघितलं नाही, अशा त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आज आपण सर्वपक्षीय सर्व लोकांनी मिळून VITA बंद ठेवलेला आहे. मी छत्रपती उदयन महाराज यांच्या राजे प्रतिष्ठानच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो आणि त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी जेवढे काय प्रयत्न करता येतील तेवढं सर्व राजकीय पक्ष असेल, भैयांनाही सांगा, दादांनाही सांगा, चंद्रा दादा आहेत, तुम्ही विधानसभेमध्ये जे आहे त्यांनी तिथं मुद्दा मांडावा तो आणि त्या मुलीला न्याय मिळावा. आणि त्यांच्या त्या घरची परिस्थिती एकदम नाजूक आहे त्या मुलीला, तर थोडं सगळ्यांनी प्रशासनावर दबाव आणून त्या याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जसं अक्षय शिंदेचा एकनाथ शिंदे साहेबांनी जसं केलं तसं या कुत्र्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतोय, या कुत्र्याचा इथं फसाद झाला पाहिजे.
हा मोर्चा काही कुठल्या पक्षाचा नाहीये. आज आपण सर्व पक्ष इथं एकत्र आलोय. तो माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे करजगीमध्ये त्याचा निषेध करण्यासाठी. बघा, विचार केला तर गुन्हेगार आणि गुन्ह्याला जात नसते. मग अशा ठिकाणी आपण सर्वांनी हा निषेध नोंदवत असताना आताच बघितलं मी, आपल्या तालुक्याच्या आमदारांनी आपल्याला पत्र दिलं इथं की ते कुठेतरी कामानिमित्त गेलेले आहेत. आज मी तालुक्याच्या आमदारांना खडा सवाल करते, आज तुम्ही कामावर गेलेला आहात, तुमच्या घरातल्या स्त्रिया कुठल्या कामावर गेलेल्या आहात का? तुमच्या घरातल्या स्त्रिया फक्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी आहेत का? हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेताना दिवस दिवस तुम्ही तिथे असता, आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या महिलांची उपस्थिती इथं असणं गरजेचं आहे. मग तुम्ही काय फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेय लाटूपणा करण्यासाठी असताय का? माझा खरा सवाल आहे. कुठले आजी माजी आमदार असतील, तुमच्या घरातल्या बायका कुठं आहेत? आज इथं ज्यावेळेस तुम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम घेता तेव्हा दोन दोन किलोमीटर लाईन लागलेली असते, त्या महिलांचा सुद्धा मी निषेध करते. आज तुम्हाला त्या बालिकेचा आक्रोश नजर आला नाही का? आज त्या बालिकेची पीडा तुम्हाला दिसली नाही का? आज कुठं कुठल्या पिढ्यात जाऊन बसले तुम्ही? मला लाज वाटते या खरं विटेकर महिलांची की तुम्ही दोन दोन किलोमीटर ती खलपाटणी घेण्यासाठी रांग लावत असता, पण आज कुठं आहात तुम्ही? हळदी कुंकूच्या कार्यक्रमापुरतं तुम्ही एकत्र येता आणि आजपर्यंत जोपर्यंत महिला एकत्र येत नाही, महिला एकत्र येत नाहीत, महिला संघटित होत नाही, तोपर्यंत अशा घटना या घडणारच आहेत. आज मला इथं निक्षून सांगायचं या मोर्चाला की फक्त निषेध मोर्चे काढून आंदोलन करून भागणार नाही, या गोष्टींचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात ही पहिलीच घटना घडलेली नाहीये. आज आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी संसदेत त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी कठोरात कठोर कायदे केलेले गेले पाहिजेत आणि याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज एखादा अत्याचार करणारा नराधम जर एखाद्या पक्षाचा असेल तर त्याला शिथिलता दिली जाते, नाही दिली गेली पाहिजे ती शिथिलता, त्याला पाठीशी नाही घातलं गेलं पाहिजे. आणि त्याचमुळे ही गुन्हेगारी फोफावते, अशा लोकांना पाठीशी घातलं जातं आणि पुन्हा ते आणि काय प्रवृत्त होतात असे गुन्हे करायला. ही गोष्ट सुद्धा इथं लक्षात घेतली पाहिजे. इथे काय फक्त मोर्चे काढून, निषेध मोर्चे काढून गुळू गुळू माझ्या पक्षाचं काय आणि त्याच्या पक्षाचं काय, ह्याचा पाठिंबा त्याचा पाठिंबा, त्यासाठी आपण आलेलो नाहीये. आज आपण खऱ्या अर्थानं अशा गोष्टीसाठी संघटित झालं पाहिजे आणि खऱ्या मनापासून संघटित झालं पाहिजे. कुणीतरी आपला माणूस आहे म्हणून त्याला पाठीशी घालता कामा नये. आणि जे कायदे होतात ते पारदर्शक झाले पाहिजेत, पारदर्शक न्याय मिळाला पाहिजे. आज कुणीतरी म्हटलं की वकील नेमला पाहिजे, कशाला पाहिजे हो त्याला वकील? त्या माणसाला जेव्हापासून त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला त्या क्षणापासून त्याला जिवंत राहण्याचा अधिकार आहे का हो? काय यातना झाली असतील त्या बाईला, काय त्या मुलीच्या आईच्या यातना असतील? आज या स्त्रियांच्या पर्यंत कानापर्यंत का गेला नाही आक्रोश? का बोलू नाही या स्त्रियांना? तुम्ही दोन दोन किलोमीटर रांग लावता हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी, काय चुकीचं बोलले मी? काय येत नाही तुम्ही? तुमची मुले बाळ नाहीत, तुमच्या मुली नाहीत, तुम्हाला मुली झाल्या नाहीत, त्या मुलींचा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी एवढं सांगायचंय मला की कुणी कुणी आपल्या पक्षाचा बडगा इथं न उभारता सर्वांनी त्यासाठी संघटित होऊया आणि कार्य करूया.
संघ असेल, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं, कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं मी आज मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो. त्याच पद्धतीने आता आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडली आणि अक्षय शिंदेला एन्काउंटर करण्यात आलं, त्याच पद्धतीनं ह्या नराधमाला SANGLI च्या चौकात फाशी न देता गोळ्या घातल्या पाहिजेत, तर कुठेतरी समाजामध्ये संदेश जाईल की अशा पद्धतीची घटना करण्याला ही शासन फाशीची वेळ किंवा ती केस चालवून फाशी न देता त्याला लवकरात लवकर चौकात उभा करून गोळ्या घातल्या पाहिजेत, ही माझी मागणी आहे. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की ह्या केससाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, ही माझी सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो.
या नराधमाला फास्ट ट्रॅक मध्ये केस चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा कडेलोटचा न्याय होता तसा न्याय मिळावा ही सर्वांची मागणी आहे. तरी लवकरात लवकर या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी.
आज एका निंदनीय अशा प्रकाराचा निषेध करण्यासाठी आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित झालेलो आहे. शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपण एकत्रित आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतोय. आपल्या जशा ज्या पद्धतीनं भावना आहेत त्याच पद्धतीनं भावना ज्या समजा जे कायदे करणारे संसदेत असतील किंवा ज्या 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 विभागात असतील त्यांची जबाबदारी मोठी आहे. आपण मोर्चे काढू, आपण ही झालंच पाहिजे, ती झालंच पाहिजे, किंवा आपण काय वाटेल ते किती वेळा बंद करा, त्याला काय फार विशेष महत्व असेल असं मला वाटत नाही. मी मागणी करतो की थोडंसं आता तुम्ही तुम्ही म्हणाल आम्ही मुस्लिम आहे म्हणून ही मागणी करतोय. इस्लाम धर्मात मी ह्याला मक्का मदिनेला मी जाऊन आलोय. मशिदीच्या शेजारी एक अशी ठिकाण आहे की जिथं चोरी केली, जिथं असं गैरकृत्य केलं, त्या ठिकाणी ठराविक वेळेत तिथं त्याची सजा, भानगडच नाही, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. एक आता आठवण येते आढळरावासारख्या नेत्याची की ज्यांनी आपला डान्स बार वगैरे बंद केल्यामुळं फार मोठी आपल्या महाराष्ट्राची होणारी हानी वाचली. त्याच पद्धतीनं आता राजकर्त्यांची एक जबाबदारी आहे, त्यांनी आमच्या या मोर्चे वगैरे हे काढून आपण आपण निषेध व्यक्त करू, पण हा उपाय आहे असं आम्हाला वाटत नाही. सर्वांनी या पद्धतीचा विचार करून आपापल्या नेत्यांच्या पर्यंत हीच भूमिका पोचवावी अशी मी हात जोडून शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
लहान बालिकेवर अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यामुळे त्या बालिकेला न्याय हा मिळाला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये अशा कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपल्या सर्वधर्मीय बांधवांच्या ताकदीचा जे काय आहे लोकशाहीच्या माध्यमातून जी भूमिका आपण निभवायची आहे, त्याप्रमाणे आता आपल्याला चंद्रदादांनी सांगितलं की आपल्याला तात्काळ न्याय आता मिळणं गरजेचं आहे, कारण का आता लोकशाहीच्या माध्यमातून न्याय मिळाला लेंदी प्रोसेस लागते, परंतु त्या अशा मला चौकात फाशीचे दिले पाहिजे किंवा त्याप्रमाणे गोळ्या घातल्या पाहिजेत. कारण का आता हा जो आवाज आहे लहान बालिकेचा तो आपल्या तालुक्याचे माननीय आमदार सुहासभाई बाबर यांच्या वतीने विधिमंडळामध्ये हा आवाज उठवलाच पाहिजे आणि उठवला उठवतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. त्यामुळे सर्व धर्मीय बांधवांनी हा ज्या बालिकेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण या कुटुंबाच्या पाठीमागे ठाम भूमिकेने उभं राहायचं आहे.
खरं तर विट्याची संस्कृतीच आहे, नेहमीच एकत्र सगळे आपण गुण्या गोविंदांना आणतो. ही जी जतमध्ये घटना घडली, या घटनेमध्ये कुठल्या समाजातल्या मुलीवर अत्याचार झाला म्हणून इथं फक्त मुस्लिम समाजात जमा होतोय, हा इतिहास VITA शहरानं नेहमीच पुसून टाकलेला आहे. त्याचं उदाहरण आज देखील इथं आहे, कारण आज देखील सर्व समाजातील सर्व लोक इथं जमलेले आहेत. एक दुसरं एक दुर्दैव आहे, अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आपण हिंदू मुस्लिम एकत्र यावं लागतंय, याचं देखील मला या निमित्तानं खेद वाटतोय. कारण का अशा घटनाच घडू नयेत म्हणून सुद्धा आपण सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं मला आठवतंय, मग मुस्लिम समाजातील लोक असतील, तुमचे प्रमुख असतील किंवा हिंदू समाजातले काही प्रमुख असतील, इतर समाजातील प्रमुख असतील, अनेक वेळा यापूर्वी देखील विट्यामध्ये आपण शांतता साधण्यासाठी अनेक वेळा आपण बैठका घेतलेल्या आहेत. माझे आज या निमित्तानं, या दुर्दैवी घटनेच्या निमित्तानं विट्यातील मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, इतर समाज असतील, यांना एक आवाहन करतो की अशा घटना VITA शहरामध्ये घडू नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण एकत्र येऊया आणि अशा घटना आपल्या VITA शहरामध्ये तरी कमीत कमी होणार नाहीत यासाठी आपण दक्षता घेऊया. प्रत्येक गावातून जर असा उठाव होत गेला तर आपल्या जिल्ह्यात अशा घटना घडणार नाहीत आणि प्रत्येक जिल्ह्याने जर असा उठाव केला तर महाराष्ट्रात घडणार नाही आणि प्रत्येक राज्यानं जर असा उठाव केला तर आपल्या देशामध्ये अशा घटना घडणार नाहीत. काही विघ्न संतोष लोक आहेत जे बाहेरून येऊन इथं अशा घटनांना प्रोत्साहन खत पाणी द्यायचा प्रयत्न करतात. तर प्रत्येक समाजातील घटकाची जबाबदारी आहे की अशा काही ज्या विषारी प्रवृत्ती आहेत त्यांना चौकामध्येच ठेचून त्याचा आपण वेळ न घालवता आपण त्याचा उत्तर त्याला दिलं पाहिजे.
आंदोलन मोर्चे हे काढून प्रश्न भागत नाहीत असं जरी आपल्याला वाटत असेल तरी शासनाला जाग आणायची असेल तर याच्याशिवाय दुसरा मार्ग आपल्या सगळ्यांच्याकडे नाही. खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्या नराधमाला कुणाला अपेक्षित आहे की त्याला चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, कुणाला चंद्रदादांना अपेक्षित आहे की त्याला SANGLI च्या चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत.
मी तर म्हणेन दादा की त्या निर्लज्ज आणि नीच माणसानं ज्या क्रूरतेनं त्या बालिकेवर अत्याचार केलाय त्याच्या दोनशे पट नव्हे लाख पट क्रूरतेनं त्याची निर्घृणपणे त्याला शिक्षा दिली पाहिजे. याच्यापेक्षा वेगळं शासन त्याला मिळता कामा नये. आणि सरकारनं सुद्धा, सरकारमध्ये सुद्धा, प्रशासनामध्ये सुद्धा माणसंच आहेत आणि त्या सगळ्या माणसांना कुठल्या तरी माऊलीनं, माय माऊलीनं जन्म दिलेला आहे याची सुद्धा त्यांना जाणीव असेल असं माझं सुद्धा प्रामाणिक मत आहे. आणि ती जाणीव ठेवून त्या बालिकेला आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेतनं या सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं आणि कायद्यानं योग्य भूमिका येणाऱ्या काही दिवसामध्ये पार पाडावी एवढी सर्व समाजाच्या वतीनं कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो.
विट्यामध्ये सर्व समाजाच्या वतीने मोर्चा काढत आहोत. तो मोर्चा म्हणजे आपल्या जतमधल्या ज्या चिमुकलीवरती ज्या नराधमाने ज्या पद्धतीने अत्याचार व अन्याय केला त्याच्या निषेधार्थ आपण सर्व समाज, हे कोणती मुस्लिम समाजातली मुलगी आहे म्हणून इथं कोण जमले नाही, लक्षात घ्या, हा इथं समाजाचा विषय नाही. या छत्रपतींच्या राज्यामध्ये माझ्या कोणत्याही धर्मातल्या जर माता भगिनीवरती कुठला माईचा लाल, कुठला भडवा वाकड्या नजरेने जर बघल तर आम्ही त्याच पद्धतीनं त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या भडव्याला जिथं तिथं ठेचण्यासाठी आम्ही अशाच पद्धतीनं जमावू.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.